राम राम मंडळी. बघितलं का पेशंट कोणी? तो एकदा तो नापास झालाय शाळेत. झालाय का नाही? कितीला आहे सांग बरं तू, बोल बरं. पहिलीला आहे का? हा, नापास नाही ना झाला? नापास झाला का पहिलीत? हाताला बाजलं कसं काय? <laughs> कशात हात घातला? चहात? हां, मग गरम पाण्यात. तू लक्षात नाही आलं होय? लक्षात नाही आलं पाणी गरम आहे गार आहे काय लक्षात आलं का तुझ्या? वाजलं कसं काय मग? आता बरं आहे का? हे हात बघू शकता बाई. हे आधी तुम्ही ससूनला नेलं होतं ना?
ससूनला घेऊन गेलं.
आणि काय एवढं लक्ष दिलं नसेल तिथं?
काहीच नाही. ससूनला गेल्याबरोबर त्यांनी ते नॉर्मल पट्टी केली, म्हणलं झाला तुमचं, जावा घरी. जेव्हा घरी घेऊन आलो ना, पूर्ण तो जो हात आहे तो पूर्ण सुजला, पूर्ण सुजला हात.
हां. बरोबर, त्यांना बसून तिथं बसा बरं इथं.
हात पूर्ण.
आता ही पेशंट आपण आधी ससून नेलं होतं सरकारी रुग्णालयात, तर सुविधा एवढ्या गव्हर्नमेंटच्या आहेत तिथं, परिस्थिती काय आहे तुम्ही सांगा. लक्ष देत नाही गरिबाकडे एवढं.
नाही नाही नाही, लक्ष वगैरे अजिबात नसतं त्याच्यामध्ये. त्यांचं फक्त एवढंच काम की त्यांचं लिखापडी जास्त असतं, म्हणजे त्यांना रेकॉर्डला दाखवायचं आहे.
आता ही पेशंट एवढा लहान मुलगा आहे, इतकं बाजलेलं आहे, पण त्यांनी फक्त पट्टी केली का?
ते औषध वगैरे लावलं, पट्टी केली आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे जाऊ शकता तुम्ही, असं त्यांनी असं नाही बोलले की नाही तुम्हाला थांबावंच लागेल एवढं सिरियस पेशंट, असं काही बोलले नाही.
जाऊ शकता डायरेक्ट. हां, बरोबर बरोबर.
म्हणले की फक्त पट्टी करायची तुम्हाला बाहेर. मग मी म्हणलो तिथं मग तिथं बसून करण्यापेक्षा हां, मग त्यांनी म्हणले की बाहेर तुम्ही पट्टी करू शकता.
आपण ती जखम जखम चिडली असती, चिघळली असती.
मग मला वाटलं की काही नॉर्मल आहे. आम्ही लगेच घरी घेऊन जसं आलं तसं दुसऱ्या दिवशी पूर्ण हा हात सुजला, पाणी गळायला लागलं.
बरोबर.
मग त्यावेळेस मला वाटलं की ह्याला प्रायव्हेटला दाखवल्याशिवाय पर्याय नाही.
मग प्रायव्हेटला दाखव, पर्याय नाही.
मग त्याच्यामुळे मग ते प्रायव्हेटला दाखवल्यानंतर तो आत्ता एवढा रिकवर पूर्ण झालाय, हसतोय खेळतोय.
बरोबर. प्रॉपर कुठे नांदेडचे का तुम्ही?
नाही, लातूरमध्ये चाकूर तालुका, चाकूर तालुका, नागेशवाडी, चाकूर तालुक्यामध्ये.
लातूरमध्ये चाकूर प्रॉपर गाव. हे सबस्क्रायबर आहेत बघा आपले. आणि मी एक 12-13 वर्ष इथं पुण्यात आलते, त्यांनी स्वतःची कंपनी पण टाकली होती. पण काय होतं ते कोरोना पिरियडमध्ये ते कर्जबाजार झाले. आता व्यवस्थित चालू होते. बघा ताई पण आल्या. रामकृष्ण हरी माऊली. ते लवकरात लवकर बरं होईल असं अजिबात पाणी वगैरे येत नाही आता. हा, सुख.
चुकलं ते
आणि तुम्ही दक्षता चांगली घेतली, गोळ्या थोडं हे केलं ना तरी गोळ्या औषधाला मात्र हे नको, गोळ्यांनी बरं होणार आहे 100%.
कंटिन्यू चालू आहे त्याला अँटीबायोटिक.
हा, आणि कातडं सुद्धा नवीन येईन, फक्त ते कानावून गेलं, एवढं सोपं नाही ते, तुम्हाला माहिती.
हो हो, ते पोहे बनवलं लवकर.
हा, ते पेमेंट द्या, ते ताईंच्या हातात द्या.
ताईच्या
त्यांना आपण ते थोडीशी मदत म्हणून, आता खर्च भरपूर झाला आहे, पण 5,000 रुपये आपण आपल्या निधीपैकी त्यांना ताईंना देतोय. आणि परत पण भविष्यात काय लागलं तर मला फोन करा प्लीज. म्हणजे कसं होतं, पण हे आता मला वाटतं कंट्रोलमध्ये आलेलं आहे बऱ्यापैकी.
हो, निश्चित निश्चित झालं झालं,
आणि जर अजून जर वाटलं काय आपल्याला तर 100% अजून मला फोन करा तुम्ही.
चालेल.